नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे जुना औसा रोड टच बँक ऑफ बडोदा वगैरे आहे. राजीव गांधी चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये चौथ्या मजल्यावरती 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. आणि विशेष म्हणजे ह्या फ्लॅटला 2 गॅलरी आहेत, पूर्व दिशा आहे. 44 लाख रुपये मालक रेट सांगत आहेत. ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. आणि आपल्याला हे प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे शिवाजी चौकामध्ये, दैनिक सकाळ पुढारी पेपरचे ऑफिस आहे, त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे 2 BHK flat जुना औसा रोड टच विक्रीसाठी आलेला आहे. 2 गॅलरी आहेत. थोडंफार कलरिंग आणि रिनोव्हेशन केल्यानंतर तुम्हाला हा मोठा स्पेसियस फ्लॅट खूप सुंदर दिसणार आहे. या ठिकाणी बघू शकता हा मोठा हॉल आहे. विशेष म्हणजे पूर्व दिशा आहे. या ठिकाणी किचन रूम आहे. किचन बघू शकता तुम्ही. समोरील बाजूला किचन आहे. या बाजूला एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला देखील गॅलरी आहे आणि कॉमन बेडरूमला देखील गॅलरी आहे. विशेष म्हणजे ज्यांना कोणाला गॅलरी हॉल गॅलरी ज्यांना बेडरूमला पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण मेन रोड टच गॅलरी आहे आणि मोठी स्पेसियस गॅलरी, जवळपास असे 6 बाय 8ची गॅलरी असल्यासारखी.